राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोळा एप्रिल वार मंगळवार. या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांचा एक प्रश्न आहे की कापसाचे दर जे सध्या कमी झालेले आहे गेल्या पाच सहा दिवसापासून किंवा आठ दिवसापासून, तर ते पुन्हा दर कधी वाढतील, कोणत्या कारणाने दर कमी झालेले आहे, तर ते कारण बघू आपण. परत पुन्हा दरवाढीचे काही आशा आहे का किंवा दरवाढ होणार का, होणार तर कधी होणार, या संदर्भात सुद्धा ताजी बातमी तुम्हाला सांगतो. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. एकदा आपण जे डाळवर्गीय पिकं आहे तर यांच्या संदर्भातली बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव आणि लगेच कापसाची बातमी कधी भाव वाढणार ते. मित्रांनो, डाळी कडधान्याला महागाईचा तडका, देशभर तुटवडा सुरू, तीन महिन्यात तीन ते सात टक्के दर वाढले. देशात डाळी कडधान्याचे उत्पादन कमी झाले असून आयातही मंदावले आहे, त्यामुळे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. तीन महिन्यात प्रत्येक वस्तूचे दर तीन ते सात टक्के वाढले आहे. घाऊक बाजारामध्ये मसूर डाळीने शंभरी ओलांडली. उन्हाळ्यामधील तेजी सुरू झाल्यामुळे संपूर्ण वर्षभरी भाववाढ सुरू राहण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. गहू तांदूळ उत्पादनामध्ये भारत स्वावलंबी झाला आहे, परंतु कडधान्याच्या बाबतीत अद्याप आत्मनिर्भर होता आलेले नाही. देशवासियांना वर्षभर पुरेल एवढ्या कडधान्याचे उत्पादन होत नाही, यामुळे मोठ्या प्रमाणात आयातीवर अवलंबून राहावे लागत आहे. गतवर्षी उत्पादन घटले व आयातही कमी प्रमाणात होत असल्यामुळे दोन हजार चोवीसच्या सुरुवातीपासून डाळी कडधान्याचे दर वाढण्यास सुरुवात झाली आहे. फेब्रुवारीमध्ये सत्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपये किलो दराने विकल्या जाणारे मसूर डाळीचे दर एकाहत्तर ते एकशे पंधरा रुपयापर्यंत पोहोचले आहेत. हरभरा डाळ पासष्ट ते अठ्ठ्याहत्तरवरून अडुसष्ट ते पंच्याऐंशी रुपये किलो दराने विकली जात आहे. बाजार समितीमध्ये सर्व प्रकारच्या डाळी व कडधान्याची प्रतिदिनी आठशे ते शंभर आठशे ते नऊशे टन आवक होत आहे. यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दर वाढण्यास सुरुवात झाली आहे. यावर्षी पाऊस वेळेत पडला तर दर स्थिर राहतील, या अशी बातमी या ठिकाणी आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजाराभावाकडे. एकदा कापसाचे भाव बघू, नंतर कापसाचा आढावा घेऊ, कधी कापूस भाव वाढणार ते. मित्रांनो, सिंधी सेलू एकोणावीसशे पाच क्विंटल आवक होऊन सात हजार सहाशेच्या पुढे दर गेला. फुलंब्री त्र्याऐंशी क्विंटल आवक होऊन फक्त एकच बाजार समिती आहे, ते पण थोड्याशा कापसाला आठ हजार दोनशेपर्यंतचा भाव आहे. हिंगणघाट मध्यम स्टेपल चार हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पंधरापर्यंत दर जाताना दिसत आहे. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस दोनशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशेपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खामाडा लोकल कापूस दोनशे एकसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त साडेसात हजार रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर काटोल लोकल कापूस वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा लोकल कापूस तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे पंचावन्नपर्यंत दर मिळताना दिसत आहे. वरोरा या ठिकाणी लोकल कापूस अकराशे पंचवीस क्विंटल कापूसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे सत्तर तीनशे तीस रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मनवत या ठिकाणी एकोणतीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार आठशे पंच्याऐंशी जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी एच फोर मध्यम स्टेपल एक हजार पाच क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी तीन हजार चारशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याण्णवपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचवीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर आष्टी वर्धा तीनशे त्र्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचा मुख्य प्रश्न आहे की कापसाची दरवाढ का होत नाही आणि कधी वा भाव वाढेल? तर मित्रांनो, सद्यस्थितीला कापसाचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात आलेले जे काही कमी जास्त चढ उतार होत आहे याचा परिणाम भारतात सुद्धा होताना दिसत आहे. जशी आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी येईल तसे पुन्हा भाव वाढतील. सद्यस्थितीला आपल्याला एवढीच माहिती मिळाली. धन्यवाद.